शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. Malaysian green dwarf cross pollination जात आहे. जमिनीपासून एकच फुटावरती फळधारणा चालू होत्या. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. स्वतःचे मदर प्लांट आहेत. शासनमान्य नर्सरीबरोबरच स्वतःचे मदर प्लांट असल्यामुळं क्रॉस पॉलिनेशन जे झाड लावल्यानंतर आपल्याला अडीच ते तीन वर्षामध्ये फळधारणा चालू होत्या. एका झाडाला आपल्याला साडेतीनशे ते साडेचारशे नारळ येतात. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी ही रोपं आहेत. तीनशे पंच्याहत्तर रुपयाने घरपोच येतात. लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. पूर्णपणे स्वतः बनवलेले रोपं क्रॉस पॉलिनेशन बुटकी जात आहे. महाराष्ट्रात आपल्याला ज्या पाचशे बागा नारळ लागलेले आहेत त्यामध्ये संभाजीनगर असेल, त्याचबरोबर सोलापूर असेल, जालना असेल, अंबड असेल, तसेच कळवण असेल, कोल्हापूर जिल्ह्यात, सांगली जिल्ह्यात, अशा आपल्या महाराष्ट्रात धाराशिवमध्ये पाचशे बागा लागलेल्या आहेत. तर शेतकरी बंधूंनी जी मलेशियन ग्रीन डॉर्फ आहे ही क्रॉस पॉलिनेशन जात आहे. लागवड अंतर पंधरा बाय पंधरा, एकरामध्ये दोनशे रोपं बुटकी जात आहे. जमिनीपासून फळधारणा, नारळ पाण्याने खोबऱ्यासाठी चालणारी म्हणजे शाळेसाठी जात चालणारी जी आहे बघू शकतोय, एकदम जबरदस्त रोपं आहेत. आज दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा हा व्हिडिओ आहे. तरी मलेशियन ग्रीन डॉर्फ जी आहे ही जात क्षारपड, खारपड, दलदलयुक्त जमिनीमध्ये येणारं पीक आहे. त्याचबरोबर नारळाला कोणत्याही जमिनीत येणारं पीक आणि वर्षाला साडेतीनशे ते साडेचारशे फळं येणारी अशी बुटकी जात आहे. क्रॉस पॉलिनेशन हायब्रिड संकरित अशी जात आहे. रोपाची उंची साधारण अडीच तीन फूट आहे. एकोणीसशे ब्याऐंशीची एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. पस्तीस एकरात नर्सरी, लांजामध्ये बत्तीस एकरात नर्सरी आहे. अडीचशे कामगार आहेत. चाळीस कोटीची उलाढाल आहे. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रात सर्व ठिकाणी आपण ही तीनशे पंच्याहत्तर रोप देतोय. तर आता आपण साखराईमध्ये मीठ फुटलेल्या जमिनीमध्ये बाग डेव्हलप करून दिल्या, नारळ चालू झाल्यात. हे जे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नावं घेतोय ती शेतकरी बंधूंना त्या एरियामध्ये जर व्हिडिओ पाहिल्यानंतर त्या बागा पाहता येतील. तर पंधरा बाय पंधरावरती पूर्व पश्चिम लागवड केल्यानंतर एकरामध्ये दोनशे रोपं बसतात. बघू शकतोय आपण ही जी रोपं आहे ती क्रॉस पॉलिनेशन जमिनीपासून एकच फुटावरती फळधारणा चालू होत्या. वार्षिक उत्पादन साडेतीनशे ते साडेचारशे नारळ एकदा लावल्यानंतर पन्नास वर्षापर्यंत उत्पादन आहे. आणि नारळामध्ये आंतरपीक जर म्हटलं तर आपल्याला लहान वाढणारी मूग, मटकी, सोयाबीन, भुईमुंग अशी पिकं घेता येईल. आता आज अकलूजमधील गार अकोल्यामध्ये नवनाथ बिचुकले आहेत, त्यांचे पण आपल्याला बाग पाहता येईल. त्याचबरोबर वाडापुरी असेल, शेळगाव असेल, अशा ठिकाणी आपल्या लागवडी झालेल्या आहेत. शेळगावमध्ये, इंदापूरमध्ये मीठ फुटलेल्या जमिनीमध्ये नारळ शेती झालेली आहे. तर शेतकरी बंधूंना अशी जी सर्व रोपं आहेत ही खात्रीची रोपाबरोबरच योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन बघू शकतो आपण.
मलेशियन ग्रीन डॉर्फ शासनमान्य नर्सरी असल्यामुळं भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना हे सर्व योजनासाठी अनुदानाला बिल मिळतं. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी. स्वतःचे मदर प्लांट आहेत, क्रॉस पॉलिनेशन जात आहे. महाराष्ट्रात अशा पाचशे बागा लागलेल्या आहेत. शेतकरी बंधूंना पूर्ण बागा बघता येतील. आणि नारळ पाणी म्हटलं तर जागेवरनं तीस बत्तीस रुपयाने विकला जातो. नारळ लागल्यापासून सहा ते आठ महिन्यात नारळ पाणी, अकरा महिन्यामध्ये खोबरं तयार होतं. तर नारळाबरोबरच आपल्याकडे इतर रोपं जे आहेत त्यामध्ये आंबा असेल, पेरू, लिंबू, संत्री, मोसंबी अशी सर्व रोपं पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे कॅनल धरणात विमानतळात जातात त्यांच्यासाठी तयार फळझाडे मिळतात. शासनमान्य नर्सरी, खात्रीशीर रोपं, त्याचबरोबर लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. तर शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओला आपल्याला दिलेल्या नंबरला संपर्क करा. आपण जे बुटकी लोटन हायब्रिड संकरित म्हणतो ती मलेशियन ग्रीन डॉर्फ, ज्याच्यामध्ये साडेतीनशे ते साडेचारशे नारळ, त्याचबरोबर रोप लावल्यापासून अडीच ते तीन वर्षात फळधारणा. खात्रीशीर रोपासाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.